ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इरफानभाई गाडद प्रभाग 20 मधून इच्छुक उमेदवार. प्रभाग क्रमांक 20 मध्ये गेली 20 वर्ष सातत्याने समाजकार्यात झोकून देत कार्यरत असलेले इरफानभाई गाडद यांनी या निवडणुकीत इच्छुक उमेदवार म्हणून आपली दमदार उपस्थिती दाखवली आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना फक्त आपल्या साधेपणा, कष्टाळूपणा आणि लोकांप्रती असलेल्या आत्मीयतेच्या जोरावर त्यांनी प्रभागातील प्रत्येक कुटुंबाशी घट्ट नातं जपलं आहे.
स्थानिक समस्यांवर तात्काळ मदत, गोरगरीब कुटुंबांना आधार, जातीपातीत भेदभाव न ठेवता सर्वांना समान वागणूक आणि सतत लोकांमध्ये राहून सेवा करण्याचा त्यांचा ध्यास, या सर्व गोष्टीमुळे इरफानभाई यांचं व्यक्तिमत्व प्रभाग 20मध्ये आदराने पाहिले जाते. अडीअडचणीच्या काळात धावून जाणारा हात आणि लोकांना स्वतःच्या कुटुंबातील समजून वागणूक देणारा माणूस म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. प्रभागातील तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व स्तरामध्ये त्यांनी आपलं स्थान निर्माण केलं आहे. यंदाच्या निवडणुकीत इच्छुक उमेदवार म्हणून त्यांची एंट्री झाल्यामुळे नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली असून इरफान भाई यांनी केलेल्या दीर्घकाळातील निस्वार्थ कामाची पोच पावती देण्याची संधी आता प्रभाग 20च्या नागरिकांसमोर आली असल्याचे मत स्थानिकांकडून व्यक्त केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.